नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी, जे रेग्युलर आपण पोहे यूज करतो नाश्त्यासाठी तेच पोहे घेतलेले आहेत. चिवड्याचे पोहे घ्यायचे नाहीत. तर अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि ह्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण जिन्नसाचे माप घ्यायचे आहेत, म्हणजे रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता नसते. तर आता काय करायचं, जवळपास याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामधले बारीक बारीक माती, धूळ, कण ते सर्व निघून जायला पाहिजे आणि पोह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं, म्हणून अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे धुवून घेणं फारच गरजेचं असतं. मंडळी, उन्हाळ्यामध्ये कमी तेलकट आणि कमी मसाले वापरून हा नाश्ता मी तुम्हाला झटपट बनवून दाखवत आहे. रेसिपी पूर्ण बघा आणि आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ह्याचा लाभ प्रत्येकाला झालाच पाहिजे. चला तर मंडळी, ह्याला 2 ते 3 वेळा अगोदर स्वच्छ धुतो, मग ह्याच्यामधलं पाणी बाजूला काढून टाकतो. तर इथे मी पोह्यांना 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगल्या प्रकारे धुवून घेतलेले आहेत आणि पोहे आता थोडेसे नरम व्हायला पाहिजेत, त्यासाठी इथं थोडंसं वरतून असं पाणी शिपडून घ्यायचं आहे. जास्त नाही, थोडं थोडं पाणी शिपडून घ्या, कारण की पोहे पाणी जास्तीत जास्त ऑब्झर्व करतं आणि पोहे नरम सुद्धा पडतील. तर आता ह्याला एक 4 ते 5 मिनिटं असंच मोकळ्या हवेमध्ये सोडून टाकायचं आहे, जेणेकरून पोहे नरम होतील आणि पाणीही थोडं ऑब्झर्व होणार. तर मंडळी, आपण झटपट 5 मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास 2 मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजेच की जास्त ह्याला लाल होऊ द्यायचं नाही डाळींना. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. 2 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत, म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, 1 ते 2 मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे 4 ते 5 बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. आता जवळपास पुन्हा 1 ते 1.5 मिनिटापर्यंत सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. तर पूर्ण जिन्नस मी एक 3 ते 4 मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. तर मंडळी, मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता चटणीला रंग येण्यासाठी तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता.
आता याच्यामध्ये जवळपास 1/4 कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आणि चटणी वाटताना मी लाल काश्मीरी मिर्च पावडर अर्धा चमचा वापरलेला आहे, कारण की याचा रंग चांगला येण्यासाठी, आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा वापरला आहे. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व 2 ते 3 दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त 1 चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे, म्हणजे ह्या तडक्या पॅनला असं गोल गोल फिरवलं की तडका चांगल्या प्रकारे परतवून तयार होतो. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही एकदम झटपट चटणी. चला तर मंडळी, चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्तासुद्धा बनवून घेऊ. तर मंडळी, जवळपास 4 ते 5 मिनटं झालेली आहे. पोहे मस्तपैकी नरम झालेले आहेत. असं मॅश करून बघा म्हणजे कळणार तुम्हाला. आणि पूर्ण पाणीही पोह्याने शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं, संपूर्ण पोहे अशा मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला 2 बॅचमध्ये सुद्धा वाटू शकता. तुमचं भांडं थोडंसं लहान असेल तर. मी इथं भांडं मोठं घेतलेलं आहे म्हणून एकाच बॅचमध्ये या पोह्याला वाटून घेणार आहे. आणि पोह्यासोबतच आणखीन 1 किंवा 2 जिन्नस इथे वापरायचे आहेत. आता इथे पोह्यासोबत मी बारीक रवा घेतलेला आहे. जितक्या क्वांटिटीमध्ये मी पोहा वापरला आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये मी इथे बारीक रवा वापरत आहे, म्हणजे जवळपास एक मोठी वाटी रवा आहे. आता पोहे आणि रव्यासोबत मी इथे अर्धी वाटी दही वापरत आहे, जवळपास 50 ग्राम आहे वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर. आणि दही मी जास्त का वापरत आहे, कारण की ही दही जास्त आंबट नाही म्हणून मी दही थोडी जास्त वापरत आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर 2 चमचे वापरू शकता, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर 2 ते 3 लिंबाचा रस वापरू शकता. लिंबाचा रस आणि दही वापरल्याने ह्या नाश्त्याला थोडीशी चांगली चव येते. आता थोडंसं याच्यामध्ये एक 1/4 कप पाणी टाकायचं आहे, म्हणजेच ह्याच वाटीने मी पाव वाटी पाणी वापरत आहे. आणि तुम्ही वाटलंच तर दही किंवा लिंबूही नाही वापरायचं असेल तर तुम्ही चाट मसाला वापरू शकता आणि पाणी वापरून हे बॅटर तुम्ही तयार करू शकता. तर मंडळी, आता ह्याला थोडासा तिखटपणा येण्यासाठी इथं मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि स्पेशल तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही वापरलं तरी चालेल. 2 लहान तुकडे आलं वापरून या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, पोहे रवा चांगल्या प्रकारे वाटून घेतलेला आहे आणि आपण पाहू शकता कन्सिस्टन्सी घट्ट आहे. आणखीन याच्यामध्ये पाणी लागणार आहे, पण अगोदर या भांड्यामधून हे बॅटर बाहेर काढूया.
तुम्ही भरपूर प्रकारचे पोह्याचे नाश्ते बनवले असणार, पण एकदा हा स्पंजी नाश्ता बनवून पहा, खूपच तुम्हाला आवडेल आणि झटपटसुद्धा बनतो, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त पसाराही पडत नाही. तर आता सध्या काय करायचं, थोडंसं याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, म्हणजे थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे, जास्तही पातळ करू नका बरं का, आवश्यकतेनुसारच याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. पाण्याचं प्रमाण एकदम अंदाजे घ्यायचं आहे. आणि ह्या बॅटरला आपल्याला डोसे आणि इडली बॅटरसारखं मीडियम थिकमध्ये बनवायचं आहे. सध्या तरी हे जास्त घट्ट आहे म्हणून मी थोडं थोडं पाणी वापरून ह्याला थोडंसं पातळ करत आहे. तर मंडळी, जवळपास मी इथे एक पाव वाटीपेक्षा जास्त पाणी वापरलेलं आहे, म्हणजे जवळपास 1/4 कप पाणीपेक्षा थोडंसं जास्त पाणी वापरलेलं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी आपण पाहू शकता, इडली डोशाच्या बॅटरसारखी झालेली आहे. आता याच्यामध्ये फक्त 2 किंवा 3च जिन्नस मिक्स करायचे आहेत, कोणतेच ड्राय मसाले वापरायचे नाहीत. फक्त ह्याच्यामध्ये एक पाव चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे, ते सुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर वापरा. थोडीशी चव चांगली येते म्हणून मी काळी मिरी पावडर वापरत आहे. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल वापरत आहे. आता याला चांगल्या प्रकारे एकाच बाजूने 1-2 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता तेल का वापरलेलं आहे, नाश्तामधून एकदम नरम बनणार आणि असं एका बाजूने फेटून घेतल्यामुळे या बॅटरमध्ये हवा भरली जाते. हवा भरली गेल्यामुळे नाश्ता स्पंजीही होणार आणि हलका फुल नरमसुद्धा होणार. म्हणून असं चांगल्या प्रकारे एका बाजूने फेटत राहा, जोपर्यंत हे बॅटर एकदम हलकं फुल होत नाही तोपर्यंत ह्याला फेटत राहायचं आहे. म्हणजे जवळपास समजा ना 2 मिनटं तर लागतीलच. तुमच्यामध्ये ब्लेंडर मशीन असेल तर त्याच्याने एकाच मिनिटापर्यंत फेटलं तरी चालेल, किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही बॅटर तयार करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये हे 40-50 सेकंद फिरवून घ्या, म्हणजे बॅटर एकदम चांगल्या प्रकारे फुगणार आणि हलकं फुलसुद्धा होणार. तर मंडळी, जवळपास 2 मिनटं मी ह्या बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून घेतलेलं आहे. एकदम फ्लफी बॅटर झालेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पहा, ना घट्ट ना जास्त पातळ. आता आपल्याला फटाफट नाश्ता बनवायचा आहे, त्यासाठी इथे आपण एक पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. तुम्ही बेकिंग सोडा वापरत नसाल तर जवळपास एक लहान पॅकेट इनो वापरलं तरी चालेल. आता सोडा लवकर ॲक्टिव्ह होण्यासाठी मी हा अर्धा लिंबाचा रस घेत आहे. सोडा लवकरात लवकर ॲक्टिव्ह होतो. आता हलक्या हाताने काही सेकंद एकाच बाजूने पुन्हा फेटून घ्यायचा आहे, जेणेकरून हा सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. सोडा किंवा इनो वापरून बॅटर असं मोकळं जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्याच्यामधलं सोडा पूर्णपणे निघून जाईल. म्हणून ह्याला स्टीम देतानाच लगेच इनो किंवा सोडा वापरायचा आहे. आता सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर ही मस्त प्रकारे फुगलं गेलं आहे. आता मी अशी एक प्लेट घेतलेली आहे आणि ह्या प्लेटला आतील बाजूमध्ये मी तेल लावलेलं आहे. चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि बॅटर आपल्याला ह्या प्लेटमध्ये पूर्ण भरायचं नाही, जवळपास अर्ध बॅटर भरायचं आहे. म्हणजे आपण पाहू शकता, हे पहा, मी अर्ध्या प्रमाणामध्ये हे बॅटर भरलेलं आहे आणि प्लेट ही चांगल्या प्रकारे अशी टॅप करायला पाहिजे.
म्हणजे सर्वत्र बॅटर चांगल्या प्रकारे पसरलं जाणार. तर मंडळी, तुम्हाला प्लेटमध्ये असं बनवायचं नसेल तर तुम्ही केक ट्रेमध्ये सुद्धा हे बॅटर काढून बनवू शकता. चला तर मंडळी, पुढच्या प्रोसेससाठी फटाफट किचनकडे वळूया. तर मंडळी, इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवली आहे. एका पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की याच्यामध्ये असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे. आता यामध्ये ही प्लेट हळूवारपणे ठेवायची आहे, कारण की पॅन गरम आहे. असं सेंटरमध्ये ठेवा. आता जवळपास झाकण लावून गॅस मध्यम आचेवर करून 10 मिनिटं स्टीम देऊया. तर मंडळी, जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि पाहू शकता हे बॅटर किती मस्त टम्म फुगलेलं आहे. तरीसुद्धा एकदा चेक करूया. असं काटा चमचामध्ये टाकून पाहूया. बघा, बॅटर चिटकत नाही जरासुद्धा, म्हणजे हे बरोबर वाफले गेले आहे. आता ह्या प्लेटला काढूयात आणि उरलेल्या बॅटरचे असाच नाश्ता बनवून घेऊया. अगोदर ह्या प्लेटला काढून ह्याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तर मंडळी, ही प्लेट पूर्णपणे थंड झालेली आहे. अशी आणखीन एक प्लेट मी स्टीम देण्यासाठी गॅसवर ठेवलेली आहे. तर ह्याला आपण डिमोल्ड करूया. अगोदर ह्याच्या साईडने असं कट मारून घ्यायचे आहे. आकार तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कोणताही देऊ शकता, म्हणजे तुम्हाला जसा आवडेल आणि जसं सोपं पडेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. अगोदर चारी साईडने असं समान भागामध्ये कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे आकार चांगल्या प्रकारे निघायला पाहिजे. असं चारी बाजूने कट मारून झालं की मधून अगोदर एक मोठा कट मारून घ्यायचा आहे. असं मधून एक कट मारून घेऊ आणि अगोदर ह्याला चौकोन आकार देऊ. दोन्ही साईडने असं मधून कट मारून घ्यायचा आहे. आता हा नाश्ता मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतो अगोदर, म्हणजे तुम्हाला कळेल कसा मस्त स्टीम झालेला आहे आणि किती लवचिक झालेला आहे. पाहू शकता, हे पहा, एकदम जबरदस्त न चिटकता सहज निघाला आहे आणि मस्त असा एकदम नरम झालेला आहे. स्पंजीपणा बघा ह्याचा किती जबरदस्त झालेला आहे आणि एकदम लवचिक झालेला आहे. अगोदर ह्या ताटलीमधून संपूर्ण नाश्ता मी डिमोल्ड करून घेतो. असा संपूर्ण नाश्ता डिमोल्ड करून घेतलेला आहे. आता काय करायचं, एका भागामधून दोन भाग करायचे आहेत, म्हणजे असा तिरकोन भाग काढून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याचा चौकोन भागसुद्धा करू शकता, म्हणजे इथून एक कट मारायचा आणि इथून एक कट मारायचा. लहान लहान चौकोन असतात ना चीजचे, म्हणजे क्यूब, तसासुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. पण मला हा बेस्ट आकार वाटतो काजू कतलीसारखा. पाहू शकता, दिसायलाही एकदम मस्त दिसतो. चला तर मंडळी, अशा प्रकारे संपूर्ण नाश्ता मी अगोदर तयार करून घेतो व पुढच्या स्टेपसाठी आपण किचनकडे वळूया. नाश्ता आपल्याला परतवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला असा तवा पॅन घ्यायचा आहे, म्हणजेच नॉनस्टिक तवा घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा तेलाने हा तवा पूर्ण ग्रीस करून घ्यायचा आहे. कमी तेलामध्ये हा भाजून घ्यायचा आहे. जवळपास अर्धा ते 1 चमचा तेलामध्ये हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे आणि तवा चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या.
तवा चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यावर आपल्याला मिक्स मोहरी जरा असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त नाही, चिमूट चिमूटभर असं पसरवून घ्यायचं आहे. थोडेसे चिली फ्लेक्ससुद्धा असं पसरवून घ्यायचं आहे. आता थोडेसे कढीपत्तासुद्धा असे पसरवून घ्यायचं आहे. कढीपत्ता बारीक कापून घेतलं तरी चालेल. आता मंडळी एक एक करून जितका बसेल तितका ह्या तव्यावर हा नाश्ता ठेवायचा आहे आणि एका बाजूने अगोदर थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा रंग वेगळा होईपर्यंत, म्हणजे हलकासा लाल रंग यायला पाहिजे तोपर्यंतच आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. असा ह्याला हलक्या हाताने दाब देत देत ह्याला परतून घेऊ. तर मंडळी दोन्ही बाजूने उलटून पलटून एक एक दीड दीड मिनटं मी हलकासा रंग लाल येईपर्यंत आणि थोडासा कुरकुरीतपणा होईपर्यंत ह्याला भाजून घेतलेला आहे. आणि दिसायला जितका भारी दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम बेस्ट. तर मंडळी अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता मी भाजून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. एक वाटी पोहे आणि एक वाटी रव्याने पोटभरीचा मस्त असा नाश्ता मधल्या वेळेस तुम्ही मुलांना द्याल, नक्कीच इतर pohyache padarth विसरून हाच नाश्ता नेहमी बनवायला तुम्हाला सांगतील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि अशा 3 प्लेट भरून मी नाश्ता केलेला आहे, म्हणजे जवळपास 30 ते 35 असे नाश्ते झालेले आहेत. मंडळी तुम्हाला कमी वेळेत झटपट आणि असा स्पंजी नाश्ता बनवायचा असेल ते सुद्धा पोह्यापासून काहीतरी वेगळा, तर हा नाश्ता एकदा नक्की बनवा. आणि पाहू शकता बाहेरून मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून मस्त एकदम नरम मौसूद तोंडात टाकताच विरघळणारा, 100% खात्रीने सांगतो असा नाश्ता तुम्ही खाल्ला नसाल. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.